नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, रेशन कार्डवरती आता लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. जर तुमच्याकडे ration card असेल तर तुम्ही शासनाच्या या योजनेचा नक्कीच लाभ घेऊ शकता. मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे नावं असतील त्या प्रत्येक लाभार्थ्याला प्रति महिना पैसे दिले जाणार आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील लाभार्थी रेशन कार्डवर पैसे मिळवण्यासाठी पात्र होणार आहेत, प्रत्येक लाभार्थ्याला प्रति महिना किती पैसे मिळणार आहेत, तसेच तुम्हाला जर हे पैसे मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला एक अर्ज भरून द्यावा लागेल. तो अर्ज नक्की कसा भरायचा, तो कुठे सादर करायचा आणि या अर्जाचा पी डी एफ सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणत्या ration card धारकांना पैसे वितरित केले जाणार आहेत आणि ते प्रति महिना प्रति लाभार्थी किती पैसे दिले जाणार आहेत याच्या संदर्भातला सविस्तर जी आर पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजेच केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सुद्धा अशाच पद्धतीचा एक जी आर निर्गमित करून ही योजना सुरू करण्यात आलेली होती. मात्र या ठिकाणी परिपत्रक तुम्ही संपूर्ण वाचून घेऊ शकता. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना जे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थ्याप्रमाणे प्रतिमहा प्रतिसदस्य पाच किलो अन्नधान्य, दोन रुपये प्रति किलो गहू आणि तीन रुपये प्रति किलो तांदूळ या दराने घेत होते. मित्रांनो, आता त्या लाभार्थ्यांना हे धान्य दिले जाणार नाही. त्या ration card धारकांना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये प्रति लाभार्थी प्रतिमाह एकशे पन्नास रुपये त्यांच्या बँक खात्यावरती थेट रक्कम हस्तांतरण करण्यात येणार आहे. आता मित्रांनो, यामध्येच बदल करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. काय बदल करण्यात आलेला आहे पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, प्रतिमाह प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, वाढीव रक्कम देण्याबाबतचा हा जी आर आहे.
आता मित्रांनो, ही रक्कम जर तुम्हाला प्राप्त करायची असेल, तुमच्या रेशन कार्डवरती जर तुम्हाला पैसे मिळवायचे असतील, त्यासाठी तुम्हाला कोणता अर्ज भरावा लागेल, तो अर्ज कुठे मिळेल याच्या संदर्भातली माहिती घेऊयात. मित्रांनो, पाहू शकता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय आहे. या शासन निर्णयान्वये ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये सर्वात खाली आल्याच्या नंतर एक अर्ज दिलेला आहे आणि तो अर्ज तुम्हाला भरून द्यायचा आहे. तो अर्ज तुम्ही भरून दिल्याच्या नंतर तुमच्या रेशन कार्डवरती धान्य बंद होऊन तुमच्या कुटुंब प्रमुखाच्या बँक खात्यावरती हे पैसे वितरित व्हायला सुरू होतील. प्रत्येक महिन्याला तुमच्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य असतील तेवढ्या सदस्यांच्या नावे एकशे सत्तर रुपये प्रमाणे तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या अर्जाची लिंक मी दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली हा अर्ज डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अर्ज डाउनलोड केल्यानंतर पहा या अर्जावरची सविस्तर माहिती वाचून घ्या. मित्रांनो, या अर्जामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला अर्जदाराचे म्हणजेच कुटुंब प्रमुखाचे नाव व पत्ता भरायचा आहे आणि खाली पाहू शकता रिकामे बॉक्स दिलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला शिधापत्रिका क्रमांक म्हणजेच आर सी एम एस प्रणालीनुसार जो शिधापत्रिका क्रमांक असतो, तुमचा ration card नंबर असतो, तो नंबर तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. आणि रोख रक्कम हस्तांतरणासाठी आधार कार्ड सोबत लिंक असलेला बँक खात्याचा तपशील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रांनो, खाली पाहू शकता बँकेचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे, बँकेची शाखा, बँक खाते नंबर, तसेच तुमच्या खात्याचा प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे, वैयक्तिक आहे किंवा संयुक्त आहे. त्यानंतर तुमच्या बँकेचा I F S C code इथे लिहायचा आहे. आणि मित्रांनो, या अर्जासोबत तुम्हाला शिधापत्रिकेच्या पहिल्या व शेवटच्या पानाची झेरॉक्स जोडायची आहे. बँक पासबुकच्या पहिल्या खात्याच्या आवश्यक तपशील दर्शवणाऱ्या पानाची प्रत म्हणजेच बँक खात्याच्या फ्रंट पेजची झेरॉक्स तुम्हाला जोडायची आहे. खाली मित्रांनो तुम्हाला स्थळ टाकायचं आहे आणि दिनांक टाकायचा आहे आणि कुटुंब प्रमुखाच्या डाव्या हाताचा अंगठा किंवा कुटुंब प्रमुखाची स्वाक्षरी करून हा अर्ज तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा आहे, तहसील कार्यालयामध्ये सादर करायचा आहे किंवा तुमच्या ration दुकानामध्ये सादर करता येईल. मित्रांनो, हा अर्ज दिल्यानंतर लवकरात लवकर या अर्जावरती कार्यवाही केली जाईल आणि तुमच्या नावे येणारे ration धान्य बंद होऊन तुमच्या खात्यावरती प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये प्रतिमाह अशा पद्धतीने पैसे वितरित करायला सुरू होतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची रेशन कार्डवरती पैसे मिळवण्यासाठीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.